मित्र, आज गुरुपौर्णिमा. गुरुंना वंदन करण्याचं, गुरूंना आपण कृतज्ञ, गुरूंच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा आपला गुरुपौर्णिमा. बंधूनो, जग साक्षीला आहे की दुःखितांचे दुःख व समाज प्रबोधन करण्याचे कार्य जर कोणी केले असेल तर ते संत, महंत व गुरुजनांनी. आणि आज या सर्व गुरुजनांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. तसं म्हटलं तर आपण प्रापंचिक माणसं अहो, आपला पॅशन हे वेगवेगळं आहे, पण आज आपण येथे जे एका मनाने आणि एका विचाराने जे आपण इथे आलेलो आहोत ते फक्त आपल्या गुरुजींच्यामुळे, म्हणजे आपल्या राजन सरांमुळे. आता आमच्या रोहिणीताईने फार छान अगदी सरांबद्दल आणि गुरूंबद्दल त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्या म्हणाल्या की गुरु आपल्याला काय देतात, पण मी म्हणेल गुरुजी आपल्याला काय देत नाही. तो एक उदाहरण सांगतो. सर काय म्हणतायत की प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी वारी करावी. हां, तर वास्तविक आपण सगळेजण आहोत, आपल्याला गुरु मिला, चांगले गुरु जे आहेत आपल्याला त्यांचा सहवास लाभतो आहे आणि वारी आपण करतोय त्यांच्या आशीर्वादाने. पण असे काही जे आपले आश्रमातले जे आपले बंधू भगिनी आहेत, आपले बालक आहेत, ज्यांना वारी किंवा पालखीचा सोहळा अनुभवता आला नाही आणि तो त्यांना यावा म्हणून हे पालखीचं आयोजन आपल्या सरांनी आज आपल्यासाठी केलेलं आहे आणि आपण त्याचा भरभरून आनंद घेतलेला आहे. शेवटी गुरु ह्या गुरुजनी, गुरु कोणतेही असोत, त्यांनी समाज प्रबोधन आणि आपल्या शिष्यांच्या जीवनामध्ये एक त्यांचं जीवन सार्थक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या आपल्या गुरूंबद्दल हे मी माझं जे कृतज्ञपूर्वक जे बोल आहेत ते मी ह्या दोन गायनातून, दोन ओळींच्या गायनातून गायण्याचा एक प्रयत्न करतो. आपण समजून घ्याल ह्या अपेक्षेसह. गुरु गुरु ही होता है, गुरु गुरु ही होता है, जो औरों को जीवन देता है, गुरु गुरु ही होता है.
पीड़ा दुख सबका हरता है, पीड़ा दुख सबका हरता है, जो जीवन सफल कर देता है, गुरु गुरु ही होता है, गुरु गुरु ही होता है. धन्यवाद माऊली.